जसं प्रत्येक मराठी घरात पुरणपोळी बनवली जाते, श्रीखंडपुरी खाल्ली जाते, तसेच गीत रामायण ऐकले जातेच. चला तर मग आपण अयोध्येला जाऊया.
वै श्रीराम प्रभू ऐकती कुशलव रामायण गाती, कुशलव रामायण गाती. राम जन्मला ग सखी, राम जन्मला, राम जन्मला ग सखी, राम जन्मला.
सेतू बांधा रे सागरी, सेतू बांधा रे सागरी, सेतू बांधा रे सागरी, सीतावर रामचंद्र की जय.
रामनवमी निमित्त पहा गा बाळांनो श्री रामायण हा विशेष कार्यक्रम 6 एप्रिल रोजी सकाळी 9 वाजता आणि दुपारी 12 वाजता फक्त NDTV मराठीवर.
सीतावर रामचंद्र की जय.